ट्रिप नाही देणार तो.
बाबासाहेब पण विचार करत असतील की दिवसातनं 4 वेळा हार चढवला जात असतोय, ज्यांनी मला 7-8 वर्ष बघितलं देखील नाही की नक्की काय. एक 14 एप्रिल आणि 6 डिसेंबरच्या व्यतिरिक्त कधी माझी म्हणजे माझ्याकडे डुंकून देखील बघितलं नाही. माझ्यासमोर कचऱ्याचा लागलेला ढीग, त्याच्यानंतर इथल्या रहिवाशांचे जे प्रॉब्लेम आहेत, यांना फक्त मी दिलेले अधिकार पाहिजेत, पण त्याच्याबद्दलचा कोणी समाजाबद्दलचा विकास कोणाला करायचा नाही.
बरोबर.
सो रोज एक हार घातला जातो बाबासाहेबांना. आता जे काही उमेदवार, नवनिर्वाचित उमेदवार, माजी नगरसेवक, होणारे नगरसेवक, पण इतरत्र कधी त्यांना बाबासाहेब दिसत नाहीत, पण इलेक्शनच्या टायमाला नक्कीच दिसतात.